नमस्कार मंडळी, आज ना मंडळी चटपटीत आणि झटपट होणारा चिवडा बनवलेला आहे. लाह्यांपासून हा चिवडा बनवलेला आहे, कुरमुरे सुद्धा म्हणतात त्याला. तर बघू शकताय मस्त असा झटपट होणार आहे. आणि आता याच्यामध्ये शेवसुद्धा तुम्ही टाकू शकताय. मी तसंच सर्व करत आहे. इथं बघू शकताय मी मस्त अशा लाह्या किंवा कुरमुरेसुद्धा म्हणतात त्याला, ते घेतलेल्या आहेत. थोड्याशा कमी प्रमाणातच बनवत आहे मी, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय. तर बघू शकताय मी हे असे कुरमुरे घेतलेले आहेत जे जास्त व्हाईट राहतात आणि आतून पोगर नसतात हे. तर असे कुरमुरे घेतलेले आहेत या ठिकाणी. थोडीशी पूर्वतयारी के केलेली आहे. याच्यात घाण वगैरे काही नसते ह्या लाह्यांमध्ये किंवा कुरमुऱ्यांमध्ये. इथं मी कडीपत्ता घेतलेला आहे सोलून आणि लसूण घेतलेला आहे मोठं मोठं ठेचून, कोथिंबीर कापून घेतलेली आहे, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चेच शेंगदाणे घे घ्यायचे आहेत आपल्याला. आणि डाळवं घेतलेलं आहे एक अर्धी वाटी, खोबरं लांब साईजमध्ये पातळ कापून घेतलेलं आहे, हिरवी मिरचीसुद्धा उभ्या दोन काप करून घेतलेल्या आहेत हिरवी मिरचीच्या. आता हे बाजूला ठेवून देणार आहोत. आता इथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक तीन पळ्या तेलाच्या पळीने तेल ओतून द्यायचं आहे. नंतर जर कमी पडलं तर घालू शकताय किंवा जास्त झालं तर थोडंसं काढू शकताय, भाजीला वगैरे वापरता येईल आपल्याला. तर आता इथं मी तीन पळ्या इतकं तेल घालून घेत आहे. माझं तर ह्या तीन पळ्यामध्येच झालेलं आहे. तर तुम्हाला आणखीन जास्त तेल लागत असेल तर तुम्ही नंतर वाढवू शकता या ठिकाणी. आता बघू शकता तेल गरम झालं की मीडियम गरम करायचं आहे आणि गॅसची फ्लेमसुद्धा मीडियम करायची आहे. आणि आता इथं मी शेंगदाणे सर्वात अगोदर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत किंवा तळून घ्यायचे आहेत म्हणायचं. आणि हे शेंगदाणे खमंग असं तळून घ्यायचं आहे. तर शेंगदाणे तळलेलं कसं कळ कळणार, तर एकातनं दोन होतात शेंगदाणे, म्हणजे असे उल्ल्यासारखे होतात. तर तसे झाले की किंवा खमंग वास येतो शेंगदाण्यांचा भाजल्याच्या नंतर किंवा थोडासा कलर चेंज होतो, तर समजून जायचं की आपल्याला शेंगदाणे आता भाजून झालेले आहेत. एक एक ते दोन मिनटाची प्रोसेस आहे ही. तर बघू शकताय मस्त असे शेंगदाणेचा कलर चेंज झालेला आहे. आणि आता आपण शेंगदाणे आता हे काढून घेणार आहोत. कलत्यावर घेऊन दाखवत आहे. शेंगदाणे एखाद्या एखादे एखादे शेंगदाणे असे उल्ल्यासारखे दिसत आहेत, म्हणजे आप समजून जायचं की आपले शेंगदाणे आता मा तळून झालेले आहेत खमंग. तर आता हे काढून द्यायचं आहे आणि हे शेंगदाणे जे कुरमुरे ठेवलेले आहेत त्याच्यामध्येच टाकून द्यायचे आहेत. परत आता त्याच तेलामध्ये आपण डाळवं डाळवं भाजून किंवा तळून घ्यायचं आहे. तर डाळवं आपल्याला भाजायला तळायला वेळ लागणार नाही, लवकर तळतात कारण हे अगोदरच भाजलेले असतात. तर लगेचच आपण याला एक एखादा अर्धा मिनटामध्ये लगेच काढून घ्यायचं आहे. याच्यामध्येच टाकून द्यायचे आहेत, बघू शकताय. आणि आता त्याच कढईमध्ये आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं खरपूस भाजून घ्यायचं आहे. जा जास्त ब्राऊनही नाही आणि जास्त हे पण ठेवायचं नाही किंवा कच्चं ठेवलं की चिवडा नम पडू शकतो. तर मीडियम गॅस करून आपल्याला हे खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याने खूप छान टेस्ट येते च चिवड्याला, आवर्जून सांगते घालायला. तर बघू शकताय मस्त असं सतत हलवत राहिलं की एकसारखा कलर येतो खोबऱ्याला आपल्या. तर आता हे सुद्धा भाजून झालेलं आहे. आता व्हिडिओमध्ये जास्त डार्क दिसत असेल पण थोडंसं लाईटच होतं. तर बघू शकता हे सुद्धा आता आपण काढून त्या कुरमुऱ्यामध्ये टाकणार आहोत. आणि आता त्याच तेलामध्ये आपण परत कढीपत्ता तळून घेणार आहोत. आता कढीपत्त्याचे पानं तोडून घ्यायचे आहेत, निवडून घे ठेवलेला होता अगोदरच मी कढीपत्ता. ह्यालासुद्धा जास्त वेळ लागत नाही. तर कलतामध्ये फिरवला की लगेच आपल्याला आवाज येतो ह्या कढीपत्त्याचा, तर समजून जायचं आपला कढीपत्ता तळून झालेला आहे. तर यालासुद्धा आता काढून देणार आहोत. आता त्याच तेलामध्ये कोथिंबीर तळून द्यायची आहे किंवा तळायची आहे. आता कोथिंबीरमध्ये काड्या असतात, तर ते काड्याने चिवडा नम पडू शकतो. तर शक्यतो मीडियम गॅस करून थोडंसं जास्त वेळ तळलं तरी चालेल याला. तर बघू शकताय मस्त असं मधले बुडबुडे कमी झाले तरच याला काढायचा. खमंगपणा खूप छान येतो कोथिंबीर कोथिंबीरमुळे चिवड्याला. तर आता हे सुद्धा तळून झालेलं आहे. आता याच्यामध्ये हिरवी मिरची तळून घेणार आहोत. आता याला सुद्धा एका मिरचीमधनं दोन फांगा केलेल्या आहेत उभ्या मी, तर त्याच्यामुळे कमी वेळ लागतो तळायला. तर अर्ध्यातनं कापलं तर ते जास्त वेळ लागतो म्हणून मी उभ्या कापून घेतलेल्या आहेत. आता हिच्यामध्ये सुद्धा बघू शकता तुम्ही मस्त असं याला सुद्धा खमंग असं भाजून किंवा तळून घ्यायचं आहे. आणि बघू शकताय मस्त लगेच कर कलर चेंज होतो या मिरचीचा आणि कलत्याला अशी कडक कडक लागते तेव्हा मिरची काढून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकताय लगेच होतात हे तळून. याला सुद्धा याच्यातच टाकून द्यायचं आहे. आता इथं बघू शकताय त्याच तेलामध्ये आता आपल्याला सर्वात अगोदर लसूण घालून घ्यायचं आहे. आता आपले सगळे साहित्य तळून झालेले आहेत ऑलमोस्ट. आणि आता हे तेल पुरेसं आहे ते चिवड्याला हे बघायचं आणि मगच लसूण टाकायचं याच्यामध्ये. थोडेसे पाव चमचा इतकं जिरं टाकलेलं आहे. जिरं ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाकू शकताय, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. आत्ता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायचीच आहे. आणि आता बघू शकताय थोडासा कलर चेंज झाला की आता जेव्हा मसाले आपण मिक्स करतो तेव्हा गॅसची फ्लेम पूर्णपणे बंद करून टाकायची आहे, म्हणजे मसाले जळणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. तर आता मी हळद टाकलेली आहे एक चमचा, दोन च दोन ते तीन चमचे मी इथं तिखट टाकलेला आहे, गरम मसाला टाकलेला आहे. आणि आता इथं चवीपुरतं मीठसुद्धा याच्यामध्येच टाकायचं आहे आपल्याला तेलामध्ये, म्हणजे सगळीकडे लागू होतं. तर आता बघू शकता इथं परत मी तेल मिरची पावडर वाढवलेली आहे, म्हणजे सगळीच मिरची पावडर तीन चमचे घातलेली होती. आणि आता इथं त्याच मिश्रणामध्ये किंवा कुरमुऱ्याच्या मिश्रणामध्ये हे सगळं मिश्रण ओतून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम बंद केलेली होती आणि मसाले मसाले जळणार नाही त्याची काळजी अगोदरच घ्यायची आहे आपल्याला. तर आता इथं बघू शकताय मस्त असं एकजीव करायचं आहे. भांडं छोटं पडत आहे म्हणून मी मोठ्या भांड्यात ओतून देऊन एकजीव करत आहे. आता सगळं एकजीव करायचं आहे. सुरुवातीला गरम असल्यामुळं चटके बसतात हाताला, कलत्यानेच करा, तर नंतर हाताने केला तरी चालेल. मस्त असा एकसारखा कलर आलेला आहे चिवड्याला, मस्त होतो, चटपटीत झालेला होता, खूप टेस्टी चिवडा झालेला आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.